नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांवर आधारित हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला, त्या प्रश्नांवर सविस्तर चर्चा करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नागपूर, पणजी आणि छत्रपती संभाजी महाराज नगर या ठिकाणी आहेत, पुणे या ठिकाणी नाही. पुढचा प्रश्न बघूया. वस्तू व सेवा कराची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? तर वस्तू व सेवा कराची अंमलबजावणी भारतामध्ये 1 जुलै 2017 रोजी सुरू झालेली आहे. भारताची मध्यवर्ती बँक कोणती? मध्यवर्ती बँक म्हणजे जी इतर बँकांचे नियंत्रण आणि नियमन करते, तर अशी बँक भारतातली कोणती आहे? तर ती RBI. नंतरचा प्रश्न आहे, समुद्राची खोली मोजण्याच्या साधनाला रिकामी जागा म्हणतात. तर समुद्राची खोली मोजण्याच्या साधनाला फॅदोमीटर म्हणतात आणि त्याचे मोजण्याचे एकक फॅदम आहे. कोणते राज्य महाराष्ट्राच्या सीमेला लागून नाही? महाराष्ट्राच्या सीमेला एकूण सहा राज्यांची सीमा लागलेली आहे. त्यामध्ये गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा आणि कर्नाटक असे सहा राज्य आहे. म्हणजे गुजरातही आहे, मध्य प्रदेशसुद्धा आहे आणि तेलंगणासुद्धा आहे. तर कोणत्या राज्याची लागत नाही? आंध्र प्रदेश. तर हे होते आजचे प्रश्न. अशाच स्वरूपाच्या प्रश्नांसाठी PS Dhanurdhari या यूट्यूब चॅनलला अवश्य व्हिजिट करा. धन्यवाद.